नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण आजच्या म्हणजेच 19 मार्च 2025 रोजीच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा. आता पाहूयात पहिला प्रश्न. मार्क कार्नी यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? या ठिकाणी पहा, मार्क कार्नी हे कोण आहेत? तर हे एक बँकर आहेत जे बँक ऑफ कॅनडा आणि बँक ऑफ इंग्लंड या दोन्हीचे प्रमुख होते. त्यासोबतच मित्रांनो, ते कॅनडाचे 24वे पंतप्रधान म्हणून निवडून आलेले आहेत आणि त्यांनी जस्टिन ट्रुडो यांची जागा घेतलेली आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 कॅनडा. त्यांच्याबद्दल महत्त्वाची माहिती पुढे आहे. मार्क कॅनी कॅनडाचे 24वे पंतप्रधान, त्यांनी जस्टिन ट्रुडो यांची जागा घेतली. ते लिबरल पक्षाशी संबंधित आहेत, तसेच ते राजकारणी नाहीत किंवा संसद सदस्य नाहीत, तर काय आहेत? बँकर आहेत जे बँक ऑफ कॅनडा आणि बँक ऑफ इंग्लंडचे प्रमुख होते. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला ही PDF हवी असेल तर त्यासाठी काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram Channel जॉईन करायचं आहे, त्यावर तुम्हाला ही PDF दिली जाईल. प्रश्न 2 पहा, कोणत्या राज्य सरकारने आपल्या राज्यात आलेल्या पर्यटकांकडून प्रति व्यक्ती 50 रुपये शुल्क घेण्यास सुरुवात केली आहे? या ठिकाणी पहा, सिक्कीम राज्यानं आपल्या राज्यामध्ये पर्यटनासाठी आलेल्या व्यक्तींकडून प्रति व्यक्ती 50 रुपये घेण्याची सुरुवात केली आहे. म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय 3 सिक्कीम. तर या ठिकाणी पहा, याबद्दल विशेष माहिती, ही जी तरतूद आहे ती सिक्कीममध्ये 15 मार्च 2025 पासून लागू करण्यात आली आहे आणि हे जे 50 रुपयांचं शुल्क आहे किंवा ही जी फी आहे ती 30 रुपयांसाठी व्हॅलिड असेल. म्हणजेच एकदा तुम्ही ती फी भरली की 30 दिवस तुम्हाला पुन्हा ती फी भरावी लागणार नाही. ठीक आहे, त्यासोबतच या फीमधून 5 वर्षाखालील मुले आणि सरकारी कर्मचारी यांना सवलत देण्यात आली आहे. ठीक आहे, आता पाहूयात सिक्कीमबद्दल काहीतरी महत्त्वाची माहिती. सिक्कीमची राजधानी गंगटोक, मुख्यमंत्री प्रेमसिंग तमांग. त्यासोबतच 1975 साली सिक्कीम हे भारताचे 22वे राज्य म्हणून भारतामध्ये सामील झालं. ठीक आहे, तर सिक्कीममध्ये इंग्रजी, नेपाळी, सिक्कीमी आणि लेपचा या महत्त्वाच्या भाषा बोलल्या जातात. ठीक आहे, पुढे पहा तिसरा प्रश्न, शनी ग्रहाला असणाऱ्या उपग्रहांची संख्या वाढून किती झाली आहे? या ठिकाणी पहा, नुकतेच आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र संघाने म्हणजेच IAUनं काय केलेलं आहे, तर शनिग्रहाच्या 128 उपग्रहांना मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता शनिग्रहाच्या एकूण उपग्रहांची संख्या झालेली आहे 274. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 आहे. त्याबद्दल महत्त्वाची माहिती पहा. शनिग्रहाच्या 128 नवीन उपग्रहांना मान्यता मिळाल्यामुळे शनिग्रहाच्या उपग्रहांची म्हणजे चंद्रांची संख्या आता 274 इतकी झाली आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, याला आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र संघाने म्हणजेच IAUनं मान्यता दिलेली आहे. आता या ठिकाणी पहा, कोणत्या ग्रहाला किती उपग्रह आहेत. शनीला 274, गुरुला 95, युरेनसला 28, नेपच्यूनला 16, मंगळाला 2, पृथ्वीला 1 आणि बुध आणि शुक्र या ग्रहांना 0 उपग्रह आहेत. ठीक आहे, त्यासोबतच ग्रहांबद्दल काहीतरी महत्त्वाची माहिती आहे जे तुम्हाला पाहणं आवश्यक आहे. यावर वारंवार प्रश्न येतात. सूर्याला सर्वात लहान आणि जवळचा ग्रह बुध आहे. सर्वात तेजस्वी ग्रह शुक्र आहे. सर्वात मोठा ग्रह गुरु आहे. सर्वात जास्त गुरुत्वाकर्षण असलेला ग्रह कोणता? गुरुच आहे. त्यासोबतच सर्वात वेगवान ग्रह बुध आहे. त्याचबरोबर सर्वात तप्त ग्रह शुक्र आहे आणि वादळी ग्रह कोणता आहे तर गुरु आणि लाल ग्रह या नावानं मंगळ हा ग्रह ओळखला जातो. ठीक आहे, ही माहिती आपल्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 4, सुनीता विल्यम्स स्वग्रहावर परतल्या, त्यांच्यासोबत आणखी कोण इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये अडकले होते? या ठिकाणी पहा, सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे 5 जून 2024 रोजी 8 दिवसांच्या मिशनसाठी आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर गेले होते, परंतु तिथे त्यांच्या यानामध्ये बिघाड झाल्यामुळे त्यांना 9 महिने त्या ठिकाणी थांबायला लागलं आणि सध्या आजच पृथ्वीवर परत आलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, त्यांच्यासोबत बुच विल्मोर हे अडकले होते. तर या ठिकाणी पहा, त्यांना आणण्यासाठी रशियाचे अंतराळवीर अलेक्झांडर गोर्बुनोव आणि नासाचे अंतराळवीर निक हेग हे दोघे गेले होते. ठीक आहे, लक्षात ठेवा, सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठी अलेक्झांडर गोर्बुनोव आणि निक हेग हे गेले होते. ठीक आहे, आता याबद्दल महत्त्वाची माहिती पहा. सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतलेले आहेत. त्या 5 जून 2024 रोजी अंतराळात गेल्या होत्या आणि 8 दिवसांचं मिशन पूर्ण करून 26 जून 2024ला परत येणार होत्या. या ठिकाणी 8 दिवसांचा कालावधी नाही आहे, परंतु मिशन 8 दिवसांचं होतं आणि जायला यायला लागणारा वेळ. ठीक आहे, तर त्यांनी 26 जून 2024ला परत यायला हवं होतं, परंतु त्यांना परत यायला 18 मार्च 2025 आणि भारतीय वेळेनुसार 19 मार्च 2025 ही तारीख उजाडली. म्हणजे त्यांना जवळजवळ 9 महिने अंतराळात राहायला लागलं होतं. ठीक आहे, तर काय झालं होतं, तर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे बोईंगच्या स्टारलायनर या कॅप्सूलमधून अंतराळात गेले, परंतु त्याच्यामध्ये पुढे हेलियम गॅस गळती झाली आणि त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी अडकून पडावं लागलं आणि पुढे 19 मार्च रोजी स्पेसएक्सच्या ड्रॅगन या कॅप्सूलमधून त्या पृथ्वीवर परतलेल्या आहेत. ठीक आहे. पुढे पहा, त्या एकूण 286 दिवस अंतराळात राहिल्या आणि त्यांनी पृथ्वीभोवती 4576 प्रदक्षिणा पूर्ण केल्या. तर मित्रांनो, जाताना दोन जण होते, बुच विल्मोर आणि सुनीता विल्यम्स, परंतु त्यांना आणण्यासाठी अलेक्झांडर गोर्बुनोव आणि निक हेग गेले आणि येताना चार लोक परत आले. ठीक आहे. पुढे पहा, पाचवा प्रश्न, रायसिना डायलॉगची 2025मध्ये कितवी आवृत्ती पार पडली? या ठिकाणी पहा, रायसिना डायलॉग याची सुरुवात आहे ती 2016 साली करण्यात आली होती आणि 2025मध्ये त्याची 10वी आवृत्ती पार पडली, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. यासंबंधी महत्त्वाची माहिती पहा, तर 2025ची आवृत्ती आहे ती नवी दिल्ली या ठिकाणी 17 ते 19 मार्च 2025 या कालावधीमध्ये पार पडली. याची सुरुवात 2016ला झाली होती आणि याचं आयोजन दरवर्षी केलं जातं, म्हणजे दरवर्षी एक याप्रमाणे 2025पर्यंत 10 आवृत्त्या पार पडलेल्या आहेत. ठीक आहे. तर 2025च्या रायसिना डायलॉगची थीम काय होती? कालचक्र, लोक, शांती आणि ग्रह. तर या ठिकाणी पहा, 2025च्या आवृत्तीचं उद्घाटन नवी दिल्ली येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यासोबतच या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्टोफर लक्सन. ठीक आहे. पुढे पहा, प्रश्न क्रमांक 6, कोणत्या राज्याने नुकतेच OBC प्रवर्गाला 42% आरक्षण देणारे विधेयक मंजूर केले आहे? या ठिकाणी पहा, तेलंगणा राज्यामध्ये काँग्रेस सरकारनं काय केलं होतं तर जातनिहाय जनगणना करण्याची वचनं दिली होती. त्यामुळे काय केलं त्यांनी तर त्या ठिकाणी जातनिहाय जनगणना केली आणि त्यानुसार OBC प्रवर्ग आहे तो 55%पेक्षा जास्त आहे. त्यामुळे त्यांनी तेलंगणा या राज्यामध्ये OBC प्रवर्गाला 42% आरक्षण जाहीर करणारं विधेयक मंजूर केलं आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 तेलंगणा हे आपलं उत्तर आहे. पुढे पहा, प्रश्न क्रमांक 7, भारत कोणत्या देशाच्या सहकार्याने चांद्रयान 5 मिशन अंतराळात पाठवणार आहे? या ठिकाणी पहा, अजूनही चंद्रयान 4 लॉन्च झालेलं नाही, त्या अगोदरच चंद्रयान 5साठी संमती मिळाली आहे, मंजुरी मिळालेली आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला जपानचं सहकार्य लाभणार आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी पहा, चंद्रयान 1 2008ला गेलं होतं, चंद्रयान 2 2019ला गेलं होतं, चंद्रयान 3 2023ला गेलं होतं आणि चंद्रयान 4 2027ला जाईल. ठीक आहे, आणि त्यानंतर पुढे चंद्रयान 5 जाईल, त्या अगोदरच त्याची घोषणा करण्यात आली आहे. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 8, भारतीय नौदलाने INS Guldar हे जहाज अंडर वॉटर म्युझियमसाठी कोणत्या राज्याला दिलेले आहे? या ठिकाणी पहा, महाराष्ट्राच्या समुद्रकिनाऱ्यावर सिंधुदुर्गमध्ये काय करण्यात येणार आहे, तर हे जहाज INS Guldar हे बुडवून त्याचं अंडर वॉटर म्युझियम बनवलं जाणार आहे. आणि यासाठीच मित्रांनो नौदलानं हे महाराष्ट्राच्या पर्यटन विकास महामंडळाला दिलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर भारतीय नौदलाने INS Guldar हे महाराष्ट्र राज्याला दिलेलं आहे. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. आता या ठिकाणी पहा, भारतीय नौदलानं महाराष्ट्राच्या पर्यटन विकास महामंडळाला 21 फेब्रुवारी 2025 रोजी INS Guldar दिलं आणि 15 मार्च 2025 रोजी ते विजयदुर्ग बंदरामध्ये दाखल झालेलं आहे. तर या ठिकाणी पहा, हे जहाज सिंधुदुर्गच्या किनाऱ्यावर बुडवून स्कुबा डायव्हिंग आणि पर्यटनासाठी त्याचा वापर केला जाणार आहे. तर या ठिकाणी INS गुलदारबद्दल काही महत्त्वाची माहिती यावर प्रश्न येऊ शकतो. तर INS Guldar हे पोलंडमधील डिनिया शिपयार्ड येथे बनवण्यात आलं होतं आणि ते 1986 साली नौदलात दाखल झालं होतं आणि 2024 साली निवृत्त झालं होतं. ठीक आहे. तर त्यासोबतच त्यानं 490हून अधिक समुद्री ऑपरेशन्समध्ये सहभाग घेतला होता. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 9, सेंट्रल बँकिंग लंडनने कोणत्या भारतीय बँकेला 2025च्या डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन पुरस्काराने सन्मानित केलं आहे? आता या ठिकाणी पहा, भारतीय रिझर्व्ह बँकेनं काय केलं होतं, तर प्रवाह आणि सारथी यासारखे डिजिटल उपक्रम सुरू केले होते आणि या उपक्रमांसाठीच भारतीय रिझर्व्ह बँकेला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर 2025चा डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन पुरस्कार भारतीय रिझर्व्ह बँकेला दिला गेला आहे. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. कोणी दिला? सेंट्रल बँकिंग लंडन यांनी दिला. ठीक आहे. याबद्दलची महत्त्वाची माहिती या ठिकाणी आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 10, कोणत्या देशाला नवीन संसद बांधण्यासाठी भारताकडून मदत केली जाणार आहे? या ठिकाणी पहा, मॉरिशस या देशाला भारत नवीन संसद भवन बांधण्यासाठी मदत करणार आहे. म्हणजे पर्याय 2 मॉरिशस हे आपलं उत्तर आहे. मॉरिशसबद्दल महत्त्वाची माहिती पहा, मॉरिशसची संसद आहे ती नॅशनल असेंब्ली या नावानं ओळखली जाते आणि ही एक सदनी संसद आहे. यामध्ये दोन सदन नाही आहेत, तर एक सदन आहे फक्त, आणि ते कोणतं आहे? विधानसभा हे आहे. ठीक आहे. या ठिकाणी पहा, 12 मार्च 1968ला मॉरिशस हा फ्रान्सच्या अधिपत्याखालून स्वतंत्र झाला आणि 12 मार्च 1992ला या ठिकाणी गणतंत्र म्हणजेच प्रजासत्ताक स्थापन झाले आणि सध्या याचे राष्ट्रपती आहेत धरमबीर गोखूल. ठीक आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजच्या चालू घडामोडींवरील महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील आणि या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच या व्हिडिओमध्ये आणखी काय सुधारणा करायला हव्यात याबद्दल आपले अभिप्राय कमेंट करून सांगा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून चालू घडामोडी, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान या विषयांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपलं चॅनल आणि ह्या व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. आता भेटूयात उद्याच्या चालू घडामोडींसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.